आणि यानंतर लोकल प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पाच, पाच ऑक्टोबरपासून रेल्वेचं नवीन वेळापत्रक येत आहे. कर्जत कसारा लोकलच्या वेळांमध्ये बदल झालाय, तर लोकल सहा ते बारा मिनिटं अगोदर सुटणार आहे. जलद लोकलला कळवा आणि मुंब्रा या ठिकाणी थांबा देण्यात आलाय. पाच ऑक्टोबरपासून रेल्वेचं हे नवीन वेळापत्रक असेल. तर मध्य आणि पश्चिम रेल्वेची नव्या वेळापत्रकानुसार आता सेवा असणार आहे. पश्चिम रेल्वेवरती काय बदल होत आहेत आपण पाहूयात. बारा नव्या लोकल फेऱ्या असणार आहेत, तर दहा लोकल फेऱ्यांसाठी बारा ऐवजी पंधरा डब्यांच्या गाड्या असतील. बारा डब्यांच्या सहा लोकलचा विस्तार आहे. तर मध्य रेल्वेवरती नव्या वेळापत्रकानुसार चोवीस लोकलचा परळपर्यंत विस्तार आहे. अकरा लोकल सीएसएमटी ऐवजी दादरहून धावतील. सहा लोकल ठाण्याऐवजी कल्याणपर्यंत धावणार आहेत. मध्य आणि पश्चिम रेल्वेची नव्या वेळापत्रकानुसार सेवा आपण बघतोय. मध्य रेल्वेवरती पाच ऑक्टोबरपासून ही अंमलबजावणी केली जाईल. पश्चिम रेल्वेवरती बारा ऑक्टोबरपासून नव्या रेल्वे असतील. तर दादर स्टेशनवरची गर्दी कमी होण्यास यामुळे मदतही होणार आहे. सीएसएमटी ते कर्जत शेवटची लोकल मध्यरात्री बारा वाजून बारा मिनिटांनी सुटेल, तर सीएसएमटी ते कसारा शेवटची लोकल मध्यरात्री बारा वाजून आठ वाजता सुटणार आहे.